पुण्याच्या ऐतिहासिक परंपरेचा साज असलेली आणि ऐतिहासिक परंपरेचं महत्त्व असलेल्या गणेशोत्सवाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. खरं तर मानाचा पहिला श्री कसबा गणपती याने या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आता कसबा गणपती हा बेलबाग चौकात दाखल होतोय. अनेक ढोल पथकं असेल, नगारा वादन असेल, कामायनी शाळेचा सामाजिक संदेश असेल, बँक ऑफ इंडिया असेल, अशी विविध पथकं या लक्ष्मी रोडवरून मार्गस्थ होत आहेत आणि आपल्या लाडक्या गणरायाला हे निरोप देत आले आहेत. दुतर्फा अशी गर्दी आहे. पारंपरिक पोशाखामध्ये उत्साही कार्यकर्ते या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. कसब्याचे काही सदस्य आपल्या समवेत आहेत. यंदाचं 10 दिवस विनोभावे सेवा केली, आज निरोप देत आहे, काय भावना आहे?
भावना भरून एकदम भरून आलेला आहे. एकदम भावना एकदम भरून आलेला आहे. त्याचा बाप्पा झालेला आहे, त्यामुळे
मन गहिवरून आलंय.
मन गहिवरून आले. बाप्पाला निरोप द्यायचे.
10 दिवस उत्सव सुरू झाला, अनेकांच्या भेटीगाठी झाल्या, काय वाटतं?
अतिशय उत्साही वातावरण, उत्साह पार पडला, खूप उत्साह होता, सगळे खूप आनंदी होते,
उत्साह होता,
उत्साह होता, आनंदी होते.
कसब्याचे देखील काही पदाधिकारी आपल्या कसब्याचे देखील काही पदाधिकारी आहेत. 10 दिवस अतिशय आनंदामध्ये उत्साह झाला, अनेक राजकारणी येऊन गेले. बाप्पा पावणार का?
तुमच्या मनातली भावना जितकी चांगली असेल आणि बाप्पानी पावलंच पाहिजे असे कुठल्या प्रकारची मनामध्ये हेतू ठेवायचा नाही. बाप्पा 100% पावतो. निरीच्छ बुद्धीने जायचं, बाप्पाचं दर्शन घ्यायचं, बाप्पा तुमच्या पाठीशी सदैव आहे,
सदैव आहे. यंदा कसब्याला कोणत्या प्रकारचा आता हे विसर्जन मिरवणुकीत संदेश घेऊन कसबा चाललेला आहे? पुणेकरांना काय दर्शन घडवणार आहे?
पुण्यामध्ये आताची थोडीशी गुंडगिरी वाढलेली आहे, त्यामध्ये स्त्रीला संरक्षण मिळलंच पाहिजे. त्यासाठी प्रत्येक पुरुषांनी आणि स्त्रींनी आपलं शील जपलं पाहिजे आणि त्या बाबतीतले जे संरक्षणासाठी असलेल्या गोष्टी मंडळातर्फे चांगल्यातर्फे राबवण्यात येतात.
निश्चितच स्त्रीचं संरक्षण झालं पाहिजे आणि शहरावरती जे काही विघ्न आहेत ते देखील दूर व्हावीत हा संदेश घेऊन कसबा गणपती लक्ष्मी रोडकडून विसर्जनाकडे मार्गस्थ होतोय. कॅमेरामन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.